आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज, रोखठोक आणि निर्भीड.
नमस्कार, मी दीपक माने, भारतीय जनता पार्टी जिल्हा उपाध्यक्ष. नुकतंच आता या ठिकाणी महापालिका निवडणुकीची जी रखडलेली हे होतं, महापालिका निवडणूक सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेची, त्याची प्रभाग रचना वगैरे करण्याचं काम चालू आहे. लवकरच या ठिकाणी महापालिका निवडणूक लागलेला आहे. संजय प्रभाग क्रमांक अकरामध्ये हे साधारणतः आम्ही बारा ते चौदा वर्षापासून या ठिकाणी काम करतोय प्रामाणिकपणे. संजय नगरची इथली परिस्थिती आणि बाकीच्या प्रभागातली परिस्थिती ही वेगळी आहे. संजय नगरमध्ये या ठिकाणी भाजपचं काम केलं करतोय म्हणून या ठिकाणी बऱ्याच लोकांच्यावर दबाव दा दादागिरी या ठिकाणी झालेली आहे. काही महिन्यापूर्वी भाजपचं काम करतोय म्हणून त्यांच्या घरावर हल्ले झाले, काही कार्यकर्त्यांना मारहाणही झालेलं आहे. या सगळ्या अशा परिस्थितीमध्ये भाजप आम्ही या ठिकाणी टिकवण्याचं, वाढवण्याचं काम या ठिकाणी आम्ही केलेलं आहे. आता महापालिकेच्या निवडणुकीचं वातावरण आहे. केंद्रात भाजप सत्ता आहे, राज्यात भाजपची सत्ता आहे, जगातील सर्वात मोठा पक्ष आहे. त्यामुळे बरेच लोक भाजपमध्ये प्रवेश करतायत, केलेले आहेत, जे येत आहेत त्यांचं स्वागतच आहे. या प्रभाग पण प्रभाग क्रमांक अकरामध्ये खासदार विशाल पाटील गटाचे एक माजी नगरसेवक आहेत, ते भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत अशी एक चर्चा ऐकायला मिळते. ते चर्चा अशी ऐकायला मिळते की ते भाजपच्या काही कार्यकर्त्यांना, नागरिकांना, भाजपच्या मतदारांना असं सांगत आहेत की भाजप माझ्या पाठीमागे लागले, तुम्ही भाजपमध्ये प्रवेश करा, भाजपला या वार्डामध्ये माझ्याशिवाय काही पर्याय नाही, अशा प्रकारच्या वल्गना ते या ठिकाणी करत आहेत. आणि मी भाजपमध्ये आल्यानंतर मी सांगेल तसंच या ठिकाणी होणार, मी येथे कोण काम करायचं कोण नाही काम करायचं हे सगळं मी ठरवणार. या ठिकाणी भाजपचं पॅनल हे सगळं पूर्णपणे मी सांगेल त्यालाच त्या ठिकाणी मी तिकीट देणार, तिकीट वाटपसुद्धा मी करणार, अशा प्रकारची हुकुमशाही पद्धतीचे या ठिकाणी ती वल्गना, या ठिकाणी हुकुमशाहीची भाषा ती करत आहेत. आज या ठिकाणी ते ते बोलत आहेत, ते अजून भाजपमध्ये आलेले नाहीत, येणार आहे का नाही येणार हे पण माहीत नाही आहे. पण आज या ठिकाणी मी भाजपचे जिल्हाध्यक्ष माननीय प्रकाशजी ढंग यांना आज एक निवेदन दिलेलं आहे. त्या ठिकाणी त्यांना आम्ही म्हणलेलं आहे, पक्ष मोठा आहे, पक्षवाढीचं काम झालं पाहिजे, कोण काय येत असतील लोक येत असतील तर त्यांना त्यांनी निश्चितच त्यांनी घ्यावं. आमच्या जुन्या भाजपच्या कार्यकर्त्यांचा त्यांना विरोध नाही आहे, त्यांचं स्वागतच आहे. पण हे करत असताना या जुन्या कार्यकर्त्यांना आम्हा आम्हाला विश्वासात घेऊन त्यांच्याशी चर्चा करून त्यांचा मान सन्मान राखून अ, त्यांनी ह्या अ, या गोष्टी केल्या पाहिजेत, अशी एक आमची माफक अपेक्षा आहे. आणि ह्या ज्या माजी नगरसेवकांना माझी एक सांगणं आहे, भारतीय जनता पार्टी शिस्तबद्ध संस्कृती पाळणारा पक्ष आहे. या ठिकाणी हुकुमशाहीची भाषा, हम करे सो कायदा हे या ठिकाणी चालत नाही. या ठिकाणी काम करणाऱ्या कार्यकर्त्याला याला या ठिकाणी न्याय शंभर टक्के मिळतो. त्यामुळे त्यांनी ती गोड गैरसमज त्यांनी अ, त्यांच्या मनातून काढून टाकावे की हम करेसो ते भाजपमध्ये चालेल, असं चालत नाही. भाजप हा शिस्तबद्ध पक्ष आहे आणि शिस्तबद्धतेनेच या ठिकाणी काम होणार. भाजपा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे, हे माझं अ, या लोकांना सांगणं आहे.